नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा उपक्रम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी रंगोत्सव हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. तर मित्रांनो, हा जो कार्यक्रम असणार आहे रंगोत्सव, हा कशा पद्धतीचा असणार आहे, कोणकोणते नियम अटी असणार आहे, काय आपल्याला नेमकं करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम असणार आहे प्राथमिक स्तरांवरील विद्यार्थ्यांसाठी Rangotsav Karykram 2023-24 आयोजित करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये संपूर्ण या कार्यक्रमाबद्दल, या रंगोत्सव उत्सवाबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. संपूर्ण तिथे नियम अटी सांगितलेले आहे, नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीनं हा उत्सव साजरा करायचा आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर बघा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडून हे परिपत्रक आलेलं आहे आणि दिनांक 29/2/2024चं हे परिपत्रक आहे. तर बघा, प्रति प्राचार्य प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद, सर्व शिक्षण निरीक्षक पश्चिम, दक्षिण व उत्तर मुंबई. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे प्राथमिक स्तरांवरील विद्यार्थ्यांसाठी रंगोत्सव कार्यक्रम सन 2023-24 आयोजन करण्याबाबत. संदर्भ दिलेला आहे मागील पत्रांचे. संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, उपरोक्त विषय व संदर्भीय पत्रानुसार रंगोत्सव कार्यक्रमात सादरीकरण करण्याच्या दृष्टीने शाळांतील इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी राज्यस्तरावरील रंगोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. अनुभवात्मक शिक्षणामुळे शालेय विद्यार्थ्यांमध्ये सहयोग, स्वयं पुढाकार, स्वयंदिशा, स्वयंशिस्त, संघभावना, जबाबदारी, एकता व देशाभिमानाची जाणीव व जागृती निर्माण करणे, विविध शारीरिक कृती, साहस आणि प्रेरणा याचा अनुभव विद्यार्थ्यांना घेण्याची संधी देणे, तसेच विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्ती आणि एकता या भावनांची जागरूकता निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. सदर रंगोत्सव कार्यक्रम जिल्हा व राज्यस्तरावर आयोजित करण्यात येणार असून सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी खुला आहे. रंगोत्सव कार्यक्रमाअंतर्गत शाळांनी art integration, sport integration, toy based pedagogy व स्टोरी टेलिंग या चार मुद्द्याच्या आधारे अनुभवात्मक शिक्षण आधारित अध्ययन अध्यापनकरिता विविध उत्कृष्ट कृतीचा समावेश असलेले व्हिडिओ या लिंकमध्ये माहिती भरून अपलोड करायची आहे. राज्यस्तरीय कार्यक्रमासाठी प्राचार्य प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई आणि प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व यांनी आपल्या जिल्ह्यात शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षण निरीक्षक पश्चिम, दक्षिण व उत्तर मुंबई यांच्या सहकार्याने सर्व शाळांना याबाबतचे परिपत्रक काढून परिषदेकडील पत्रात दिलेल्या लिंकवर नोंदणी करणे आणि व्हिडिओची लिस्ट पेस्ट करणे याबाबत सूचित करायचे आहे. दिनांक 7 मार्च 2024 ही जिल्ह्यातून नोंदणी पाठवण्याची अंतिम तारीख असेल. आपल्या जिल्ह्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांनी मार्गदर्शक सूचनामध्ये नमूद केल्यानुसार उपरोक्त लिंकमध्ये माहिती भरून व 4 प्रकारापैकी कोणत्याही एका प्रकाराच्या एका किंवा प्रत्येक प्रकारातील एक याप्रमाणे व्हिडिओची लिंक दिनांक 7 मार्च 2024पर्यंत लिंकवर पेस्ट करणे हे अपेक्षित आहे. तदनंतर लिंकवर प्राप्त व्हिडिओचे परीक्षण करण्यासाठी राज्यस्तरावर 3 परीक्षकांची एक समिती गठीत करून उत्कृष्ट व्हिडिओची निवड करण्यात येणार. दिनांक 18 व 19 मार्च रोजी राज्यस्तरावर प्रत्यक्ष सादरीकरणासाठी आमंत्रित केले जाईल. राज्यस्तरावर प्रथम प्रत्येक प्रकारातील एका गटास विविध उत्कृष्ट कृतीपैकी उत्तम सादरीकरण, उत्तम परिणामकारकता, गटातील एकसंघ भावना इत्यादीकरिता प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच सर्व सहभागी गटांना प्रमाणपत्रे दिली जातील. राज्यस्तरावर उपस्थित राहणाऱ्या संघांना प्रवास भत्ता, निवास व भोजन याची व्यवस्था परिषदेतर्फे करण्यात येईल. यासाठी आपल्या अधीनस्थ सर्व कार्यालय शाळांना याबाबत सविस्तर माहिती देण्यात यावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थी व शिक्षक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील असे पाहावे. रंगोत्सव कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील व्हिडिओ राज्यस्तरावरून दिलेल्या लिंकवर पेस्ट करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना सोबत जोडलेले आहे, त्यानुसार कार्यवाही करावी. सोबत मार्गदर्शक सूचनापत्र जोडलेलं आहे. डॉक्टर माधुरी सावरकर, उपसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो बघा, हा जो कार्यक्रम असणारा रंगोत्सव याबाबत मार्गदर्शक सूचनासुद्धा दिलेल्या आहे या पत्रामध्येच. तर बघा, रंगोत्सव मार्गदर्शक सूचना 2023-24 सर्वसाधारण सूचना. एका शाळेतून एका वेळी एकच संघ सहभागी होऊ शकेल. इयत्ता 3री ते 8वीचे विद्यार्थी सहभागी होतील. एका संघामध्ये 8 विद्यार्थी व 2 शिक्षक, एक पुरुष एक महिला यांचा समावेश असेल. संघ हा पूर्ण मुलांचा, मुलींचा किंवा मुलामुलींचा एकत्र असेल. मोबाईलवर चित्रण केलेला व्हिडिओ चालेल. सादरीकरण कालावधी 5 मिनिटाचा राहील. खालील विषयावर आधारित व्हिडिओ पाठवावे. वरील सर्व विषयानुसार शिक्षकांनी आपल्या वर्गात अध्यापन करताना 5 मिनिटाचा व्हिडिओ पाठवावा. म्हणजेच वर्ग अध्यापन करताना शिक्षक वापरत असलेल्या कोणत्याही एका विषयावर व्हिडिओ पाठवावा. शिक्षक वर्गात अध्यापन करीत असताना इंटिग्रेट लर्निंगचा वापर कसा करतो, म्हणजे ज्या कृती करतो त्या कृती विद्यार्थी प्रतिसादासह समावेशित असणे आवश्यक आहे.
व्हिडिओ संबंधी निकष: व्हिडिओ आडवा मोबाईल धरून शूट केलेला असावा. व्हिडिओमध्ये कोणताही एक घटक असावा. व्हिडिओ क्वालिटी उत्तम दर्जाची असावी. व्हिडिओ पाठवताना सदरील व्हिडिओची गुगल ड्राईव्ह लिंक पाठवावी. व्हिडिओ मराठी, हिंदी, इंग्रजी यापैकी कोणत्याही भाषेतील असावा. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या सूचना यामध्ये दिलेल्या आहे. नेमका आपल्याला हा जो कार्यक्रम आहे रंगोत्सव, हा कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, या संदर्भात जे काही व्हिडिओ वगैरे आहे ते कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, कसे तयार करायचे आहे आणि कधीपर्यंत पाठवायचे आहे, कुठे पाठवायचे आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या परिपत्रकामध्ये आपण जाणून घेतलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम रंगोत्सव कार्यक्रम सन 2023-24 हा साजरा करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून परिपत्रक जारी झालेलं आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट शिक्षण विभागाची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.